पैसे देऊन बलात्कार सुरू, रायगड अलिबागच्या जमिनी कोण लाटतंय? राज ठाकरे यांचा संतप्त सवाल. महाराष्ट्रावर होणाऱ्या आक्रमणावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी निशाणा साधलाय. पुणे, नाशिक, ठाणे, मुंबईची वाटच लागली आहेच. तुमच्या पायाखालची जमीन निघून चालली आहे याचा तुम्हाला अंदाज आहे का? बाकीच्या राज्यातील तिथले नेते अलर्ट असतात, ते त्यांच्या लोकांचा पहिला विचार करतात. अलिबागमधील काही गावे संपलेली आहेत, तिथल्या जमिनी गेल्या आहेत. तुमच्याकडे जमीन नसेल तर तुम्ही कुठलेही नागरिक नाही. पैशाची गरज आहे, पण जमीन विकल्यावर ती कोणाच्या घशात जाते, त्याचा मोबदला योग्य मिळतोय का? दलाल बहुतांशी मराठी असल्याने आपला विश्वास बसतो. तुमच्याकडून स्वस्तात जमीन घेऊन सरकारला महागडी विकतो. हाताखालच्या जमिनी जात आहेत, असं राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्रातील सर्व उत्तम हिसकावण्याचा प्रयत्न सुरू आहे, सर्व बाजूनी हे प्रयत्न सुरू आहेत, पैसे देऊन बलात्कार सुरू आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. याचं गांभीर्य सगळ्यांना कळायला हवं. महाराष्ट्रावर राज्य करणाऱ्या मराठ्यांच्या जमिनी जात आहेत.
दुर्लक्ष कराल, कालांतराने विश्वास ठेवाल माझ्यावरती, आणि तेव्हा आठवेल तुम्हाला, एक राज ठाकरे आला होता आपल्याकडे, तो आपल्याला सांगून गेला होता, बोलून गेला होता, पण आपण लक्ष दिलं नाही. आपण घरकाना घाट करायलो, आपल्या हातातलं सगळं निघून गेलं. जे जे महाराष्ट्रामधलं जे जे उत्तम आहे ते ते छिनण्याचा प्रयत्न आता चालू आहे सर्व बाजूनी. म्हणजे तुम्ही थोडक्यात पैसे देऊन बलात्कार चालू आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आज तुमच्या हाताखालची जमीन जातीये, बाहेरचे येऊन जमिनी घेतायत तुमची, तुम्हाला पोरकं करतायत, तुमच्या पुढच्या पिढ्यांना पोरकं करतायत, तुमच्या हाताला काही लागत नाहीये, हातात पैसे येत नाहीयेत. आणि हे फक्त रायगड जिल्ह्यापुरतं नाहीये, तुम्ही जा ठाणे जिल्ह्यात जा, पालघर जिल्ह्यात जा, रत्नागिरी जिल्ह्यात जा, सगळ्या ठिकाणी ह्या सगळ्या पोखरतायत तुम्हाला. जमीन भुसभुशीत असली ना तरच घुशी होतात, खडकामध्ये घुशी नाही होत.
Bureau report, SBN Marathi, Raigad.